आईचे बलिदान. खरंच आई ती आई असते. आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आईने कितीही केलं तर तिची किंमत कोणालाच कळत नाही. उलट आईला दोष देता, पण जेव्हा वेळ येते, संकट येतं तेव्हाच आई मदतीला येते. घरी मुलं, नवरा काही बोलले तरी आई काही बोलत नाही. आई ती आई असते. आईसारखं प्रेमळ कोणीही नाही. ही कथा आहे आईच्या बलिदानाची. मी एक डॉक्टर आहे आणि आज माझ्या आयुष्यातील सर्वात दुःखद दिवस आहे. एक डॉक्टर म्हणून मी अनेक गरोदर महिलांवर उपचार केले आहेत आणि जेव्हा मी प्रसूती कक्षात असते तेव्हा मी सर्व मातांचे रक्षण आणि आशीर्वाद देवो अशी प्रार्थना करते. जगात नवीन जीवन आणण्याच्या या पवित्र कृत्यामध्ये स्त्रीला होणारी वेदना असह्य आहे आणि त्यात केवळ नऊ महिने बाळाला पोटात ठेवणंच नाही तर नवीन जीवनाचा जन्म देखील समाविष्ट आहे. आज आम्ही खूप रडलो. आम्ही एक स्त्री, एक आई गमावली. यासाठी आम्हाला देवाची आठवण नाही, उलट देवाला विचारा की त्याने या महिलेला अशा परिस्थितीत का ठेवले. ती चौदा वर्ष अपत्यहीन राहिली आणि इंजेक्शन आणि कृत्रिम गर्भधान या सर्व उपचार करून पाहिले. शेवटी देवाच्या इच्छेनुसार तिच्या अंडाशयात मोठी गाठ असूनही तिने औषधं आणि विज्ञानाच्या सर्व नियमांचे पालन केले. जेव्हा ती गरोदर होती तेव्हा ही गाठ वितळू लागली आणि सर्व काही जागेवर पडले. प्रसूतीच्या वेळी तिचा नवरा तिच्याकडे धावत गेला आणि बाळासाठी सर्व काम सोडून गेला. सात तास तिच्यासोबत प्रसूतीमध्ये राहिला. त्याने आपल्या बाळाला हातात धरले आणि हसला आणि मग निघून गेला. आई वारली आणि मूल वाचले. तिचा नवरा तिच्या मृत्यूच्या बातमीने बेहोश झाला. हा आनंदाचा दिवस कसा शोकांतिकेत बदलला. कृपया स्त्रियांचा आदर करा, कारण त्या तुम्हाला नवीन जीवन देण्यासाठी मरत आहेत. तिला वेदनादायक वेदना होतात जे नऊ महिने टिकते, तासनतास प्रसूती सहन करते आणि आपल्या मुलाचे संगोपन करण्यासाठी दीर्घ निद्रानाश रात्री घालवते. हा सर्वात मोठा त्याग आहे. जर तुम्ही तुमच्या आईशी कोणत्याही कारणास्तव बोलत नसाल किंवा रागावत असाल तर कृपया आत्ताच जाऊन तिच्याशी संपर्क साधा. स्त्रियांबद्दल तुमचे प्रेम दाखवा आणि त्यांचा आदर करा. कुटुंबाचा पाया आई, कुटुंबाचा शेवट आई. नाही आईविना कुटुंब पूर्ण. आई आहे म्हणून कुटुंब बनते संपूर्ण. नमस्कार.